आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
सत्य, अहिंसा व शांततेचा भारताला नव्हे तर जगाला संदेश देणारे परमपूज्य राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे फोटो व संदेश सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये त्वरित लावावे या मागणीचे निवेदन तहसीलदार आंबेगाव यांना काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते अशोक आप्पा काळे पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य विजयराव आडारी, पाटणचे उपसरपंच कुंडलिक कुंडलिक असवले, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य दगडू मते, सुनील शेळके, रामदास मते, गणेश खानदेशी, बाळासाहेब इंदोरे, बंटी मोरडे आदी कार्यकर्त्यांनी दिले आहे. तालुक्यामध्ये संपूर्ण शासकीय निमशासकीय कार्यालयात व सर्व संस्थांमध्ये जगाला शांततेचा संदेश देणारे राष्ट्रपुरुष महात्मा गांधी यांचे फोटो व संदेश होते, परंतु हे फोटो व संदेश काही दिवसांपासून काही शासकीय कार्यालयांमधून हटवले गेलेले आहेत किंवा काढले गेलेले निदर्शनास येत आहेत. तरी सर्व शासकीय निम निमशासकीय कार्यालयांमध्ये गांधीजींचे फोटो व संदेश लावावे असे आवाहन काँग्रेसचे नेते अशोकआप्पा काळे पाटील, विजय आढारी, माननीय जिल्हा परिषद सदस्य यांनी केलेले आहे. या संदर्भातल्या निवेदन राष्ट्रपती द्रौपदी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, राज्यसभेतील विरोधी पक्षनेते व काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, महाराष्ट्राचे राज्यपाल, त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानासो पटोले यांनाही पाठवले असून देश पातळीवरती व राज्य पातळीवरती या संदर्भांमध्ये तातडीने कार्यवाही करावी व त्या दृष्टीने शासनाकडे पाठपुरावा करावा अशी विनंती ही संबंधित निवेदनामध्ये केलेली आहे. याबाबत तालुका पातळीवरती डिसेंबर अखेर कार्यवाही न झाल्यास राज्य घटनेनुसार परमपूज्य गांधींनी आखून दिलेल्या मार्गानुसार राष्ट्रीय काँग्रेसचे कार्यकर्ते ज्या शासकीय कार्यालयामध्ये परमपूज्य गांधीजींचा फोटो नसेल त्या ठिकाणी आंदोलन करण्याचा मानस व्यक्त केलेला आहे. या संदर्भात पोलीस स्टेशन, घोडेगाव ग्रामीण रुग्णालय, घोडेगाव रजिस्टर ऑफिस ऑफिस प्रकल्प कार्यालय यांना निवेदन पारित केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.